नमस्कार मंडळी.
नमस्कार.
सोनूच्या मम्मीना आणि मायना हे असे डबे डुबे बकेटा वगैरे टीप काढले पा धुवायला.
हा.
आजच काहून काढली?
अहो सोनूच्या पप्पा, सकाळी आज लाईट गेलेली होती, मग आम्हाला की शेगडीवर स्वयंपाक नाही करता आला. म्हणलं आता येईन मग येईन, मग आता काय करा. तर आज आम्ही डब्बे काढले बघा, डब्याचं बी काम होऊन गेलं. त्याच्यातलं जे वल्ल चिल्ल आहे ते वरती गच्चीवर वाळू घातलं नेऊन, आणि हे बा डब्बे बी घासणं झाले आमचे, तरी लाईट नाही आली सोनूच्या पप्पा.
अगं पण तुला बेड रेस्ट करायच सांगेले ना, आराम करायच सांगेले तुला. तू असे कामं करत राहिली काही पुन्हा दवाखाना मागं लागला.
दोन इटा घेऊन बसेल सोनूच्या पप्पा मी.
ईट जाईन एखादी घसरून.
घसरूनच नाही, ईट असली ना तर मला असं बरोबर माझ्या लेवलमध्ये काम करता येतं. आणि मी काय केलं, नुसतं घासून दिले डब्बे, आईनेच वाळू घातले आणि वरती वल्ल चिल्ला आईनेच नेऊन टाकलं.
अच्छा, आता याच्यात तू परत वल्ल चिल्ल ठेवणार.
मागच्या वर्षीचं जे आहे ना त्याला मी ऊन देऊ राहिले आज. आणि आता पापड आहे, थोड्या कुरडया आहे आणि अजून चिप्स आहे.
काय काय उरेले मागच्या वर्षीचे? अच्छा,
हा, आणि आता आम्ही उद्या वडा करणार आहे.
कशाचा?
वडे किती मोठे आहे, दोन चार प्रकारचे वडे आहे उद्या. मुगाचा करायचा आहे, मठाच्या डाळीचा करायचा आहे आणि हरभऱ्याच्या डाळीचा करायचा आहे, वेगळा वेगळा. आणि परत या तीन डाळीचा मिक्स एक करायचा आहे.
तर डाळी आहे का तुझ्याकडे सगळ्या?
त्याच्यासाठी नाही आपल्याला आज बाजारात जावं लागणार आहे.
कशा कशाची डाळ नाही?
सगळ्याच डाळी आणायच्या आहे. माझ्याकडे फक्त उडदाची आणि तुरीचीच डाळ आहे. मला आता मुगाची डाळ आणावं लागन, मठाची डाळ आणावं लागन, पुन्हा आज कोथिंबीर आणावं लागन सोनूच बाप्पा.
तर सो
अशी किलोभर कोथिंबीर पाहिजे. खारुड्या करायच्या राहिल्या, वडे करायचे राहिले, तांदळाचे पापड करायचे राहिले, मुगाचे पापड करायचे राहिले, एवढं राहिलं अजून.
मग लवकर लवकर करून घ्या ना.
मग त्याच्यासाठीच आज डब्बे घासले, म्हणजे करायचं लगे डब्बा घ्यायचा आणि त्याच्यात भरून व्यवस्थित ठेवून द्यायचं.
हम्म. तर असं आहे मंडळी.
माझे डब्बे पहा कसे चमकू राहिले.
हा,
आणि त्या बकेटी दिसता का बघा तुम्हाला, पांढऱ्या दोन आणि एक दुसऱ्या कलरची आणखी. हे आमच्या कलरच्या बकेट आहे, त्याच्यात बी वल्ल चिल्ल ठेवत असते.
कलरच्या म्हणजे विकतच आणले ना आपण त्या. आ अच्छा मंडळी, या बकेटी ज्या आहे ना लय मजबूत राहत्या.
माझ्या मम्मीने दिलंय मला.
तुम्हाला कधी बी बकेट घ्यायची असली ना,
हे बा ही आम्ही ते
इकडं दाखव. वल्ली वय, वल्ली म्हणजे पाणी आहे त्याच्यामुळे नको करू.
पाणी त्याच्यात हम्म. पण आम्ही आंघोळीला आणलेली ती. मी बकेट घ्यायला गेले होते, भारी भारी बकेटा काढल्या मी दुसऱ्या कलरचे, असे डिझाईनचे असे बकेट असतात नवीन तशा. सोनच्या पण त्या त्याने घेतल्या आणि ही बकेट घेतली
त्या लय महाग होत्या.
अडीचशे तीनशे अशा, आणि ही शंभर रुपयात दिली.
हा, पण ही शंभर मध्ये दिली, पण ही लय टिकाऊ राहती.
हा,
तर तुम्हाला कधी बकेट घ्यायची ना तर तुम्ही ही बकेट भंगारमधून घेऊ शकता. मोठी बी राहती बरं का ही बकेट, आणि मजबूत बी राहती.
आणि आज आज ना आमच्या आईचा बड्डे बी बर का, त्यांना सांगा ना.
हा, तर आज मायचा बड्डे.
हा
कधी झालता मा तो जन्म?
त्या मला म्हणते की काय म्हणते त्याला,
मला याद नाही, पण मग आता मा मारुती जन्म झाल्यावर दुसऱ्या दिवशी
कधी झालता?
त्या पा अशा म्हणे.
बापरे. तर
ह्याच महिन्यात झालता, तसंच महिन्यात हनुमान जय जयंतीला.
हनुमान जयंती
या.
हा तवा झालता पा, आम्हाला सकाळीच उठल्यावर म्हणले ते आज, तर म्हणलं आपण
आणि चैताचा महिना.
हा
हा
मा मराठी महिने सांग बरं.
मराठी महिने का?
पहिल्यापासून.
हा,
बर. हा. चैत्र एक, वैशाख दोन, ज्येष्ठ तीन, आखाड चार, सर्वान पाच, भाद्रपद सहा, कार्तिक सात, आशेका आठ, मार्गशीर नऊ, पूस दहा आणि मावळ अकरा आणि फाल्गुन बारा.
हो मला एक बी महिना पाठ नसून चोपा याच्यातला.
आता मायचे महिने पहा कसे हो. पुसाचा महिना काय पुसणे पडतं त्याच्यात,
पहिले महिने त्याच्यात पुसणं नाही पडत, पण सक्राती सण येतो, आयवाचा राहतो, बायाचा सण येतो, त्याला पुसाचा महिना म्हणते.
आणि माघाच्या महिन्यात काय मागणं पडतं?
मार्गशीरच्या महिन्यात बाया गुरुवार धरत्या, हे करत्या, उपवास करत्या.
माघाचा मार्ग मार्गेश्वरचा महिना म्हणजे मार्गशिष्य आहे ना, मार्गेश्वरचा महिना.
हा हा
सणाचे नाव बी जे आहे ना, तर माय लय भारी घेती.
सर हा पाडवा आता आखाजी
आता पाडवा झाला मा, आता काय येईन? हा,
हा ना आखाचीच, मी बी आखाचीच म्हणते.
आखाजी म्हणजे अक्षय तृतीया.
हा पण आम्ही आखीचीच म्हणतो पहिल्यापासून.
हा
आणि सर्वान महिन्यात पंचमी येते.
हा, झोके खेळाची.
हा भाद्रपद महिन्यात पोळा येतो,
हा,
मग न- नवरत येतात कार्तिक महिन्यात.
अच्छा.
मग अशी येत चालते सण.
तुम्ही शाळेत गेल्या होत्या का वात्या?
नाही नाही, शाळा घातलं तर आम्हाला दोघी बहिणीला, पण आम्ही पळू पळूच येत होतो, शिकलोच नाही का ते.
अरे देवा, तुम्हाला खिचडी भेटत नव्हती का तवा?
तवा खिचडी भेटत नव्हती आणि आम्ही वावरात जायचंय कामाला.
हा,
लहान लहानपणी
आमच्या आईला आहे ना वावरात काम लय आवडतं बघा, म्हणजे ते लय लहान होते तेव्हापासून काम करते म्हणे वावरामध्ये.
पाणी भरणं उसाला शाळूला असे काम करायचे, पण शाळेत जात नव्हतो, नाही तर घातलं होतं आम्हाला शाळेत.
मायनं जिंदगीभर लोकांची रोजमजुरीच केली मातो आहे ना.
हा
अजून काय म्हणते मग मा?
आता काही नाही, आता आता जेवण करायचे, अजून जेवण राहिले.
आता जेवण करायचे आम्हाला.
हा,
तुम्हाला माहिती का आमच्या आईला तांदूळाचे पापड बी इतके भारी जमते, त्याचे व्हिडिओ येईन बघा. म्हणजे खिशी घेऊन त्यांचा तांदळाचा पापड एवढा राहतो.
तर सोन्या बी आला पा.
आंबा घेऊन आलो आता चिऱ्या बनवा करता.
ते बघा वावरातून आला
आंबा नाही देऊ.
आ, कैरी.
कैरी कैरी.
हा, पिकल्यावर आंबा होतो आहे का नाही मा?
हा आता कैरी आहे.
तर मा तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा
आमच्या सगळ्यांकडून.
आई, तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बस हा.
काय पाहिजे तुला आता या वाढदिवसाला?
मला काहीच लागत नाही,
बाई मी तर लगे काय काही मागितलं असतं.
येणार तर काही काही मागितलं असतं,
पण मला काही नको.
काहीच नको.
हा
काय देते का मायला?
त्यांनी जे मागितलं ते देईन मी त्याला.
नाही, तू सांग ना, ते तर माय तर काही मा- मागणार नाही.
आपण लुगडं घ्यायला पाहिजे, जशी मी साडी घेते
हाय ना?
बड्डेला.
देऊ का मग तुला लुगडं घेऊन?
आता तर आणलं ते माग, अजून मग काढलं बी नाही, ती घडी तशीच आहे.
पण प वाया थोडंच जातं. बायाला लय मोठ्या साड्या, लुगडे पैजा, ते तुला नाही वाटत का?
मला बी भरपूर आहे.
खरं आहे का दाटून म्हणती?
खरं आहे, मला बी भरपूर आहे.
पण ते काय राहतं, माझ्याकडे किती बी असलं मला कमी राहते आणि आईकडं कमी असलं तरी आई म्हणते बाई लय मोठे आहे, लय मोठे आहे, याचं काय करायचं, फाटूनच जात्या, असंच होत्या, असं म्हणते.
हा
तर मायला एक लुगडं घेऊन देऊ, आत्ताच नाही पण एक दिवस नाही का आम्ही आता कपड्या गिपड्याच्या दुकानात जातो ना आडोट्याच करासाठी, तर तिथं मग ते आम्हाला मुद्दल किमतीतच देते मा,
तुम्ही घेऊन येणार येताना.
हा
हा,
लय महाग नाही लावत.
जास्त भाव लावत नाही ते.
तर आम्ही जातच राहतो दर महिन्यात एक दोन ॲड राहतेच कपड्याच्या दुकानात. तर गेलो की तुला लुगडं घेऊन येईन हा वाढदिवसाचं तो गिफ्ट.
हा हा ये. हा,
हा,
तर चला मंडळी, धन्यवाद, बाय.
धन्यवाद, बाय.
आमच्या आईला हॅपी बर्थडे म्हणा.
हा म्हणते ते. <laughs> धन्यवाद.